ओम शांती. आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही दुःख सहन करण्यात खूप वेळ वाया घालवला आहे. आता दुनिया बदलत आहे. तुम्ही बाबांची आठवण करा, सतोप्रधान बना, तर वेळ सफल होईल. प्रश्न, एकवीस जन्मांची लॉटरी प्राप्त करण्याचा पुरुषार्थ काय आहे? उत्तर, एकवीस जन्मांची लॉटरी घ्यायची असेल तर मोहजीत बना. एका बाबांवर पूर्णपणे समर्पित व्हा. सदैव हे लक्षात राहावे की आता ही जुनी दुनिया बदलत आहे, आपण नवीन दुनियेमध्ये जात आहोत. या जुन्या दुनियेला दिसत असताना देखील पाहायचे नाही. सुदाम्याप्रमाणे मुठभर तांदूळ सफल करून सतयुगाची बादशाही घ्यायची आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आता या शरीराने कोणतेही विकर्म करायचे नाही. असे कोणतेही आसुरी कृत्य नसावे ज्यामुळे रजिस्टर अर्थात नोंदवही खराब होईल. दोन, एक बाबांच्या आठवणीच्या नशेमध्ये राहायचे आहे. पावन बनण्याचा मुख्य पुरुषार्थ जरूर करायचा आहे. कवड्यांच्या मागे आपला अमूल्य वेळ वाया न घालवता श्रीमताद्वारे आपले जीवन श्रेष्ठ बनवायचे आहे. आजचे वरदान आहे, स्वतःला विश्वसेवेप्रती अर्पण करून मायेला दासी बनविणारे सहज संपन्न भव. आता आपला वेळ, सर्व प्राप्ती, ज्ञान, गुण आणि सर्व शक्तींना विश्वसेवा अर्थ समर्पित करा. जो संकल्प उत्पन्न होतो त्याला चेक करा की हा विश्वसेवेप्रती आहे. असे सेवेप्रती अर्पण झाल्याने तुम्ही सहजच संपन्न बनाल. सेवेच्या धूनमध्ये छोटे मोठे पेपर्स किंवा परीक्षा स्वतः समर्पण होतील. मग मायेला घाबरणार नाही, नेहमी विजयी बनण्याच्या आनंदामध्ये नाचत राहाल. मायेला आपली दासी असल्याचा अनुभव कराल. तुम्ही सेवेमध्ये समर्पित व्हाल तर माया आपोआप समर्पित होईल. स्लोगन आहे, अंतर्मुखतेने मुखाला बंद करा तर क्रोध समाप्त होईल. ओम शांती.